Second पॅचच्या मध्याचा आहो आम्ही आता, म्हणजे अक्षरशः गड आपल्या जवळ आला आता. आपला तिथून गड दिसतोय. हा जो आहे ना हा gorakhgad आहे, त्याच्या साईडचा जो आहे तो मच्छिंद्रगड आहे. एकूण हे दोन जोड किल्ले आहेत आपले बघायला गेलं तर. स्टार्टिंगलाच एक लागतं ते आहे गोरखनाथांचं मंदिर, जे आपले नाथ संप्रदायांचे एक गुरु होते, त्यांचं हे मंदिर आहे. म्हणजे ज्या पाठी दिसतात ना त्याच गुफा आहेत त्या सर्व. आणि आम्ही पोचलोय फायनली गडाच्या टोकावरती. तर नमस्कार मंडळींनो, मी किरण आणि आपल्या पुन्हा एकदा स्वागत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी नवीन ट्रेक आणि नवीन व्हिडिओ सुरू सुरू करतो आहे. आणि आज आपण आलो आहे मुरबाडला गोरखगडावरती. गोरखगडच्या रोडला आहे आपण सध्या, म्हणजे मुरबाडचा पाटी हा पाटी दिसतो रोड दिसतो तो गो मुरबाडचा रोड आहे. आणि आपल्याला जाताना म्हणजे गा गाडीवरून जाताना एक मस्त व्ह्यू भेटला आहे सूर्यनारायणाचा. समोर दिसतंय किती मस्त व्ह्यू आहे. आणि नेहमीप्रमाणे आपल्यासोबत यावेळीसुद्धा आपला मित्र प्रतीक आहे. कसं वाटतं प्रतीक, खूप दिवसांनी ट्रेक सुरू करतो आपण पुन्हा एकदा?
चांगलं वाटतंय, खूप चांगलं वाटतंय. खूप दिवसांनी परत ट्रॅक सुरू आहे.
तर फायनली आपण पोचलो आहे गोरखगडाच्या गेटपाशी पोचलो आहे. हा गोरखगडचा जो ना रोडनं रोडने जाताना इथून हा गेट लागतो, लिहिलेला आहे gorakhgad, वे टू gorakhgad. नंतर इथून अशी दिशा आहे दाखवलेली आहे वर जाण्यासाठी. खाली काही दुकान आहेत. तर फायनली आपण ट्रेक सुरू करतो आहे. हा प्रवेशद्वार आहे इथून, इथून आपण स्टार्ट करतो आहे ट्रेक. आणि हर हर महादेव. स्टार्टिंगलाच एक लागतं ते आहे गोरखनाथांचं मंदिर, जे आपले नाथ संप्रदायांचे एक गुरु होते, त्यांचं हे मंदिर आहे. आपण आज जाऊन दर्शन घेऊया त्यांचं.
गोरक्षनाथांचं दर्शन घेऊन आपण ट्रेकला सुरुवात केली आहे आणि आपण आहोत आता भीमाशंकर अभयारण्याच्या एरियामध्ये. त्यांनी ते सूचना दिल्यात. गोरखगडचा ट्रेकचा स्टार्ट पॉईंट आहे देरीगाव. देरीगाव मुरबाडमध्ये आहे आणि तिथून हा ट्रेक स्टार्ट होतो. स्टार्ट होण्यापूर्वी आपल्याला गोरखनाथांचं मंदिर लागतं, म्हणजे चांगलं आहे खूप की दर्शन घेऊन आपण तिथून लगेच ट्रेक स्टार्ट करू शकतो. झाडं किती इम्पॉर्टंट असतात ना हे अशा म्हणजे उन्हामध्ये फिरल्यानंतर कळतं की अशी सावली भेटणं साईडने ऊन असतानासुद्धा, तेव्हा कळतं झाडांचं महत्त्व काय आहे. बघा ना आता, म्हणजे एकदम चालताना इथून पूर्ण वरती ऊन पडलं आहे, पण सावली खाली सावली एकदम पूर्ण झाडाच्या मध्ये.
घाम आला पूर्ण.
सेकंड पॅचच्या मध्याचा आहो आम्ही आता, म्हणजे अक्षरशः गड आपल्या जवळ आला आता. आपला तिथून गड दिसतोय. हा जो आहे ना हा gorakhgad आहे, त्याच्या साईडचा जो आहे तो मच्छिंद्रगड आहे. एकूण हे दोन जोड किल्ले आहेत आपले बघायला गेलं तर, पण याची वाट एकदम अशी फिरवून अशी तिरकी जाऊन त्या साईडला अशी वळलेली आहे. नक्की माहिती नाही दोन्ही गड एका दिवशी होतील की नाही, पण वाट असेल तर नक्कीच आम्ही करू, प्रयत्न करू करणं करण्याचा. आणि ह्या पाटचा आणि हा पाटचा व्ह्यू खतरनाक आहे दिसतो एकदम, बघा खूप मस्त दिसतं खरंच.
नंतर ते तुला विचारतील.
म्हणजे वरती आल्यावरती ना म्हणजे एक वेगळाच निसर्ग दिसतं वेगळा. सेकंड पॅच पूर्ण केल्यानंतर जेव्हा तुम्ही आतमध्ये येता ना, म्हणजे किल्ले सोडा आतमध्ये येताना असं समोरचा व्ह्यू आहे, म्हणजे पूर्ण असं खाली दरी आहे पूर्ण. बघा माकडसुद्धा दिसला आपल्याला एक, की समोर जो आपल्याला दिसतोय ना तो नजारा दिसतोय ना समोरचा, क्लास आहे. आणि हा जो समोर दिसतोय ना आपल्याला जिकडे तो तो सिद्धगड आहे जो आपण केला आहे इकडे आधीच. किल्ल्याच्या आपण आधी जवळ पोचलो आहे आणि आपल्याला म्हणजे किल्ल्यावरती आता उतरणारी माणसं पण भेटायला लागलेत. त्यांना विचारलं अजून वीस मिनटं असतील चढ म्हणजे जाई पूर्ण अजून किल्ल्यावर जायला. आणि आपल्याला आता जाता जाता असे स्टिकर्स भेटतात जाताना, ते दर्शवतात म्हणजे या वाटेने जा वगैरे. चांगलं आहे, कारण बोलतो ना जे वाट सुरू आहेत वाटा चुकताना चुकू शकतात, त्यासाठी चांगलं आहे. आता आपण पोचलो आहे, आयडिया नाही कुठे पोचलो आहे, पण थर्ड पॅचला पोचलो आहे आपण. आणि समोर असं दिसतंय, बघूया आपण काय आहेत ते.
इथून वर जाण्याची वाट आहे वाटते इथून. तर लिहिलेलं आहे gorakhgad Satavahana काळातील एक अवघड शिल्प. तर मंदिर आहे बहुतेक. इथे आहे मंदिर जे भग्नावस्थेमध्ये आहे. शंकराची पिंडी टाईप आहे आणि इथे पावलं आहेत. आणि इथे एक देवीचं मंदिर आहे बहुतेक, जिकडे स्त्रियांना परमिशन नाही, प्रवेश करू नये. आणि समोरच जी वाट दिसते ती वरती आता म्हणजे इकडे इथून इथून आता पायऱ्या सुरू होतील आपल्या किल्ल्यांच्या. आता आपल्याला तिकडे जायचं वरती. कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या सुरू झाल्या आपल्या. कलावंतीन केलेल्या ना आपण, तसं थोडाफार असं वाटतं की कलावंतीसारखं फील होतं. थोडाफार पायऱ्या अशाच वाटतात आणि वर जाऊन वरती किल्ला आहे. आणि आपण आता त्या डोरशी पोहोचलो. इकडे जो दरवाजा आहे गोरखगडाचा, हा जो पाठी दिसतोय ना, हा दरवाजा गोरखगडाचा. आता आपण पोहोचलो त्या डोरच्या आतमध्ये, जिकडे दरवाजा आहे गोरखगडाचा. आणि आता इथून वाट जाण्यासाठी वरती, पण त्याच्या समोरचा व्ह्यू असेल ना एकदम आता खूप भारी दिसतोय असं आतमध्ये बाहेर. ह्या पाठच्या दरवाजाच्या इकडे म्हणजे फोटो काढणं आणि व्हिडिओ काढणं कोणाला जे आवडणार नाही सांगा, तो छंद सर्वांना आवडतो. त्यामुळे इथे आम्ही थोडेफार फोटो काढले आणि इथून आपण निघालो परत आपल्या मार्गाने. इथून असे वाट आहेत वर जाण्यासाठी. आपण जिथून आलो ना तिथून आलो आता आपण. आणि आता अजून एक वरती एक पॅच आहे जिकडे ती ताई सर करते किल्ला, तो एक पॅच आहे मेन. तो पॅच पूर्ण केल्यानंतर वरती जाऊ आपण. आता आपण पाठी जो बघतोय ना तो मच्छिंद्रगड आहे. इथून वाट जाते, बघूया आपण तिथे काय आहे. तर इकडे आपण आता आलो आहे ना, तिथे टाकं आहे पाण्याचं.
चल वरती जाऊ, पटपट खाली उतर.
पाण्याचा टाका आहे इकडे एक्झॅक्ट. पाणी चांगलं वाटत नाही मला तरी, पिण्यायोग्य नाही वाटत आहे. अजून एक पॅच आहे हा, जो आपण मशी बोललो ना आपण, तो तोवाला पॅच आहे. आणि इथे एक कोरलेलं आहे दगडामध्ये, शिल्पामध्ये, म्हणजे त्याच पायरीमध्ये को को काही कोरलेलं आहे. आणि ह्या अशा इथून पायऱ्या आहेत. आणि आपण ज्या बोलतो गोरखगडाच्या गुहा आहेत, त्या गुहांचा आपल्याला एक भेटला आता इथे, तिकडे चाललो आहे आपण. आणि त्याच्या साईडला बरोबर हा मच्छिंद्रगड आहे. आणि ज्या पाठी दिसतात ना त्याच गुफा आहेत त्या सर्व. खूप मोठी गुफा आहे, म्हणजे अक्षरशः आपण इथे खूप जण राहू शकतो आरामशीर. खूप मोठी गुफा आहे. इथे लोकांनी झोपायला आणि जेवण बिवण करण्यासाठी वापरलं आहे जागा. आपण चाललो तिकडे. इथे अजून एक पाण्याचा टाका आहे.
तू साईडचं मला जाऊ दे.
आता आपण त्या पाण्याच्या टाक्यांच्या इथून आलो होता आणि इथून आता आपल्या वरती टोकावर जायचं आहे, किल्ल्याच्या वरती टोकावरती एकदम. पण तिकडे जाण्यासाठी इथे एक शिडी आहे, त्या शिडीनंतर मग इथून असं आपल्याला वर जायचं आहे आणि वर टोकावरती तिथे एक मंदिर आहे. आता आपण आहोत गोरखगडच्या एकदम लास्टच्या पॅचवरती, जो आपण एकदम हार्ड बोलू शकतो. पण हाच एक पॅच जरा वाटतोय की जरा हार्ड आहे, बाकी सर्व वरती वाटतंय मला, म्हणजे वाटतं वरती मंदिर आहे. नंतर मग आता आम्ही चढतोय, एक वरती पोरगा उतरतोय खालून, त्यासाठी थांबलोय आम्ही. बाकी लाईनीत उभे सर्व आता चढण्यासाठी रिटर्न. आणि अजून खाली पण आहेत. आणि समोर हा मच्छिंद्रगड आहे आणि ही ती वाट आहे जी कातळामध्ये कोरलेली आहे पूर्ण इथे टोकापर्यंत. एक बरं आहे इथे की आपण चढताना आपल्याला अशा खोबण्या दिल्यात, ज्या पायऱ्यांवरती आहे तशा अशा खोबण्या दिल्यात, जिथे अजून आपण इथं हात रोखून असा चढू शकतो, नाहीतर मग मुश्किल आहे खूप चढणं. फायनली आम्ही गडाच्या टोकावरती पोचलो आहोत, म्हणजे माथ्यावरती. आणि हा इथून व्ह्यू आहे आणि ही समोरून दिसते हा प्रवेशद्वार आहे. आणि आता आपण चाललो आहे वरती. प्रतीक आणि अजून मुलगा आहे जो आमच्यासोबत होता, तो पुढे गेला आहे.
आणि आम्ही पोचलो फायनली गडाच्या टोकावरती.
gorakhgad हा मुंबईकरांसाठी आणि पुणेकरांसाठी एक दिवसात करता येण्याजोगा किल्ला आहे. gorakhgad आणि मच्छिंद्रगड हे त्यांच्या सुळक्यामुळे प्रस्थारोहणासाठी एक नेहमीच आकर्षण ठरले आहे. नाथसंप्रदायातील गोरक्षनाथांच्या साधनेचे हे ठिकाण, म्हणूनच याचे नाव gorakhgad असे पडले. येथे कोणत्याही प्रकारच्या लढाई झाल्याचा उल्लेख नाही. या गडाचा उपयोग केवळ आसपासच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी होत असे. पूर्वी नाणेघाट मार्गे जुन्नरला जाताना या गडाचा निवासस्थान म्हणून वापर करत असत. gorakhgad आणि मच्छिंद्रगड याच्या आजूबाजूचा परिसर प्रसिद्ध आहे, तो म्हणजे येथील घनदाट भीमाशंकर अभयारण्यामुळे. गोरखगडाचा विस्तारही तसा मर्यादितच आहे. गोरखगडाचा ट्रेक हा त्याच्या माथ्यावर गेल्याशिवाय पूर्ण होतच नाही. गडाचा माथा फारच लहान आहे. वर एक महादेवाचे मंदिर आहे आणि समोरच एक नंदी आहे. गोरखगडाच्या माथ्यावरून समोर मच्छिंद्रगड, सिद्धगड, नाणेघाटाजवळील जीवधन, आहुपे घाट असा सर्व रमणीय परिसर न्याहाळता येतो.
तर मित्रांनो, आता आम्ही गड उतर झालो आहे आणि आता पुन्हा आपण आलो आहे त्या गोरक्षनाथांच्या मंदिराच्या इकडे. तर मी पूर्ण व्हिडिओ टाकेन त्याच्याबद्दल आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.